नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर शहर वसंत विहारमधील गुलमोहर सोसायटीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी 15 ऑगस्ट 2025ला 79व्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गुलमोहरमधील ज्येष्ठ नागरिक नारायण तुळशीराम माने, वयवर्ष 95, यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रसन्न ग्लोबल स्कूलचे बाळगोपाळ व शिक्षक वर्ग यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमासाठी गुलमोहर सोसायटीतील बालगोपाळ, महिला वर्ग व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी लहान मुलांना चॉकलेट व मिठाईचे वाटप करण्यात आले. बातमीचे वृत्तसंकलन नागनाथ जाधव यांनी केले आहे.
नमस्कार, मी सौ दीपाली संजय पवार, प्रसन्न ग्लोबल स्कूलची प्रिन्सिपल आहे. आमच्या स्कूलमध्ये फ्लॅग होस्टिंग आम्ही 7:45ला केलं. त्याच्यानंतर गुलमोहर सोसायटीमध्ये मागच्या वर्षी पण आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. यावर्षी पण गुलमोहर सोसायटीमधल्या रहिवाशांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आमच्या पूर्ण स्कूलला. तर आपण आज 15 ऑगस्ट आहे, भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्या देशासाठी बरेच जणांनी बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून आज आपण हे फ्रीडम भोगतो आहोत. त्याच्यामुळे आजचा हा दिवस सगळ्या बालगोपाळांनी, पूर्ण ही सोसायटीनी मिळून आम्ही ध्वजारोहण केलेलं आहे आणि आजचा हा आपण नॅशनल फेस्टिवल म्हणून साजरा करतोय आणि ही परंपरा अशीच सर्वांनी जपावी आणि जिथे कुठे आपल्याला जनगणमन हे ऐकायला मिळेल त्या ठिकाणी आपल्याला सगळं सोडून थांबता आलं पाहिजे. हा आपल्या देशाचा सर्वात मोठा मान आहे आणि एवढं बोलून
नमस्कार. आज या ठिकाणी गुलमोहर सोसायटीमध्ये ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा खास आकर्षण म्हणजे आमच्या गुलमोहर सोसायटीमधील रहिवासी नारायण तुळशीदास माने, वय वर्ष 94, या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हा ध्वजारोहण संपन्न झालेला आहे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.